Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा प्रॅक्टिस सेट 5.2 आपण सुरू केलेला आहे आणि हा प्रॅक्टिस सेट संपल्यानंतर तुमचा हा linear equation in two variable हा लेसन पण इथे संपणार आहे. आणि आज आपण बघणार आहोत तुमचा question number 7 from practice set 5.2. काय आहे example? The sum of digits of two digit number is 9. एक दोन अंकी संख्या आहे, two digit number. For example आपण ती संख्या दोन अंकी कुठलीही संख्या घेऊ, समजा ही 87 आहे. अशी sum of the two digit number आपल्याला ती 9 दिलेली आहे. The number obtained by interchanging the digits exceed the original number by 27. हा जर नंबर आपण एक्सचेंज केला, म्हणजे 8च्या ऐवजी 7 घेतला आणि 7च्या ऐवजी 8 घेतला, तर 27 ने तो नंबर वाढतोय. Find two digit number. आता हे तुम्हाला फॉर एक्झाम्पल साठी दोन अंकी संख्या कशी असते समजावून सांगण्यासाठी सांगितलं. आता दोन अंकी संख्या का? कारण आपल्याला याला म्हणतो टेन्स प्लेस आणि याला म्हणतो युनिट प्लेस. तुम्ही एक्सपांडेड फॉर्म पण शिकलेले आहे आणि प्लेस व्हॅल्यू पण शिकलेले आहे. मग या 7 ची व्हॅल्यू काय असणार आहे तुमची? 7च असणार आहे. पण तुमच्या ह्या जो 8 आहे, या 8 ची व्हॅल्यू काय असणार आहे? 80 असणार आहे. आणि ह्या 80 मध्ये ज्यावेळेस आपण 7 मिळवतो त्यावेळेस 87 तयार होतो. आणि अशा पद्धतीने हा टू डिजिट नंबर 87 कसा तयार झाला तुमच्या लक्षात आला? 80 मध्ये ज्यावेळेस म्हणजे या टेन्स प्लेसची व्हॅल्यूज तुमची 10 असते. 10 कशी असते बघा, याची 10 असते, मग 10 ला आपण 8 ने मल्टिप्लाय करत असतो म्हणून 80 झाले. तसं इथली व्हॅल्यू काय असते तुमची? 1 असते. 1 ला 7 ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे 7 झाला. So 80 plus 7 is equal to 87. अशा पद्धतीने असा एक टू डिजिट नंबर आहे तो आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. चला आता आपण स्टेप बाय स्टेप प्रोसिजर बघूया आणि हे एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं आणि तो डिजिट नंबर टू डिजिट number कसा मिळवायचा ती प्रोसिजर बघूया. आता आपण बघणार आहोत तो number. The sum of the digits of two digit number is 9 असं सगळ्यात पहिले म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं sum of the digit two digit number दिलेली आहे आपल्याला 9. आता दोन अंकी संख्या आहे, मग टू डिजिट नंबर कशी तयार होणार आहे? एक तर युनिट आणि एक तर टेन्सने बनणार आहे. मग आपण काय करणार आहोत, तर जे टेन्स प्लेसची जी संख्या आहे तिला एक्स मानूया आणि युनिट प्लेसची जी संख्या आहे तिला वाय मानूया. मग आपण पहिली स्टेप काय घेणार? Let the number in unit in tens place सगळ्यात महत्वाचं, ओरिजिनल नंबर पेक्षा तो जो नंबर आहे तो 27 ने मोठा आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण प्लस 27 करावा लागणार आहे. हा तुमचा झाला ओरिजिनल नंबर, हा झाला इंटरचेंजिंग करून तयार झालेला हा नंबर. ह्या नंबरपेक्षा हा नंबर 27 ने मोठा आहे. मग आता आपल्याला काय करायचंय? Find the two digit number. आता त्या संख्या आपल्याला काय करायचंय? शोधायच्या आहे. आता कंडिशन काय दिली बघा, sum of the digits of two digit number by their condition किंवा बाय the ही सेकंड कंडिशन होती. मग इथे तुम्ही सेकंड कंडिशन लिहा असं, by the second condition, by the first condition. First condition मध्ये काय म्हणतात की sum of the two digit number, म्हणजे ती जी संख्या आहे, काय संख्या आहे तुमची? एक्स वाय ही संख्या आहे. त्या दोघांच्या ते जे डिजिट आहे, म्हणजे त्याचे प्रत्येक जो अंक आहे त्यांची बेरीज किती आहे? 9 आहे. म्हणजे पहिलं आपण इक्वेशन काय तयार होईल? X plus y is equal to 9. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर 1 इथे तयार झालेलं आहे. आणि याच्यानंतर आपण काय करणार आहोत? ते टू डिजिट नंबर इथे फाइंड करणार. जी सेकंड कंडिशन आहे ती सेकंड कंडिशन आपण फुलफिल करूया by the second condition. Second condition, आता सेकंड कंडिशन नुसार काय म्हणतात ते? The number obtained by interchanging the digits exceed. Number interchange करून नंबर काय मिळालेला आपल्याला? 10 वाय प्लस एक्स हा मिळालेला आहे. तो ओरिजिनल नंबरपेक्षा, ओरिजिनल नंबर काय तुमचा? 10 एक्स प्लस वाय, याच्यापेक्षा कितीने मोठा आहे? 27नी मोठा आहे. आणि आता आपण हे इक्वेशन सॉल्व्ह करणार आहोत. इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी आपण लाईक टर्म्स एका बाजूला आणूया. हा प्लस वाय इकडे जाताना काय झाला तुमचा? मायनस वाय झाला. Plus x as it is, हा प्लस 10 एक्स इकडे जाताना मायनस 10 एक्स केला आणि is equal to 27. आता लाईक टर्म्स लाईक टर्म्स आपण काय करूया? Addition, subtraction. इथे काहीच नसतं म्हणजे काय असतं? वन असतं. म्हणून 10 मधून वन गेला, तुमचा नाईन वाय उरला. त्याच्यानंतर इथे 10 मधून वन गेला, नाईन एक्स उरला, पण चिन्ह मोठ्या संख्येचं, कारण मोठी संख्या 10 आहे म्हणून तिचे चिन्ह nine x येईल, is equal to 27. आता तुम्ही इक्वेशन नीट ऑब्झर्व करा. याला नाईनने भाग जातो, याला पण नाईन आणि याला पण नाईनने भाग जातो. म्हणून आपण काय करणार? Divide both side by 9. Okay, dividing both side by 9. आपण नाईनने डिवाइड करणार आहोत. मग बघा, nine y upon nine, nine x upon nine आणि 27 अपॉन पण नाईन. नाईन वन जा नाईन, नाईन वन जा नाईन, नाईन वन जा नाईन, नाईन थ्री जा 27. काय आलं तुमचं? Y minus x is equal to 3. हे इक्वेशन नंबर 2 इथे तुम्हाला मिळालेलं आहे. आता इक्वेशन नंबर 1 बघा आणि इक्वेशन नंबर 2 बघा. याला बॉक्स करते पाहिजे, तुम्ही नीट ऑब्झर्व करा. काय होईल तुमचं? प्लस एक्स आणि मायनस एक्स इथे कट होणार आहे आणि मग तुम्हाला तिथे व्हॅल्यू मिळणार आहे. मग आता पहिलं इक्वेशन लिहून घेऊया. X plus y is equal to 9 आणि हा मायनस एक्स आहे, तो मायनस एक्स मी इकडे लिहिते, प्लस वाय इकडे लिहिते आणि थ्री काय केलं? इंटरचेंज करून घेतलं. फक्त या इक्वेशनला मी काय केलं? इंटरचेंज अशा पद्धतीने करून घेतलं. म्हणजे कशा पद्धतीने रे? मायनस एक्स पुढे नेला, प्लस वाय आणि is equal to 3 करून घेतलं. प्लस एक्स मायनस एक्स तुमचे कट झाले, वाय वाय टू वाय झालं आणि नाईन मधून थ्री गेले तुमचे, नाईन प्लस थ्री किती आले तुमचे? 12 आले. So y is equal to काढता येईल तुम्हाला इझिली. हा टू काय आहे इकडे? मल्टिप्लायला, इकडे जाताना काय होईल? डिव्हाइडला जाईल. टू वन जा टू, टू सिक्स जा 12. मग वायची व्हॅल्यू तुम्हाला अशा पद्धतीने मिळालेली आहे. वाय म्हणजे सिक्स, म्हणजे तुमचा जो युनिट प्लेसचा जो नंबर आहे तो सिक्स आपल्याला इथे मिळालेला आहे. आता आपल्याला टेन्स प्लेसचा मिळवण्यासाठी ही जी व्हॅल्यू आहे ती आपण एखाद्या इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकूया. आता आपण काय करूया? Y is equal to 6 he G value आहे इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकूया. आता आपण इक्वेशन नंबर 1 मध्ये ही व्हॅल्यू पुट करूया. इक्वेशन नंबर 1 काय तुमचं? X plus y is equal to 9. मग वाय ची व्हॅल्यू काय आलेली तुमची? वाय ची व्हॅल्यू सिक्स आलेली आहे.
मग एक्सची व्हॅल्यू किती येईल तुमची? हा प्लस सिक्स इकडे जाताना मायनस सिक्स. एक्स एक नाईन मधून सिक्स गेले तुमचे थ्री, म्हणजे तुम्हाला डिजिट तो दोन अंकी संख्या मिळाली आहे किती? 36. कारण एक्स काय आहे? टेन्स प्लेस आणि हा काय आहे? युनिट प्लेस. म्हणजे that two digit number is 36. किंवा जे ओरिजिनल नंबर आहे त्याच्यात व्हॅल्यू टाकून घेऊया, 10x plus y. 10x plus y म्हणजे टेन इंटू एक्स किती रे? थ्री. वाय म्हणजे किती रे तुमचा? सिक्स. 10 थ्री जा 30, 30 प्लस सिक्स किती आले तुमचे? 36. अशा पद्धतीने that two digit number is 36. 4 मार्कचा example होतो, सिम्पल आहे. पहिले त्याचा टेन प्लेसचा एक्स, युनिट प्लेसचा वाय मांडला, नंतर ओरिजिनल नंबर पहिले काढून घेतला. फर्स्ट कंडिशननुसार त्यांनी इंटरचेंज करून मग हा जो 10x आहे ते तसंच तसं ठेव, एक्स फक्त एक्स वायची आपण अदला बदल केली, हा वाय इकडे आणला, एक्स इकडे नेला आणि तो 27ने मोठा आहे म्हणून त्याच्यात प्लस 27 केलं. त्यानंतर त्या दोघांची ॲडिशन 9 आहे म्हणून पहिलं इक्वेशन मिळालं. सेकंड कंडिशननुसार की the number obtained by interchanging the two digit exceeds the original number by 27, ही आपण फुलफिल केली. हा तुमचा जो सेकंड नंबर आहे इंटरचेंजिंग करून आलेला आहे तो ओरिजिनल पेक्षा 27ने मोठा आहे. आपण ते इक्वेशन सॉल्व्ह केलं, त्याच्यानुसार काय मिळालं आपल्याला? एक इक्वेशन मिळालं y minus x is equal to 3, त्याला आपण 2 नंबर नाव दिलं. मग आपण काय केलं, त्या दोघांची ॲडिशन केली आणि आपल्याला y ची व्हॅल्यू मिळाली, ती आपण एका इक्वेशन मध्ये पुट केली आणि आपल्याला मग x ची व्हॅल्यू मिळाली. सो अशा पद्धतीने हा 2 डिजिट नंबर इथे मिळालेला आहे की जो आहे 36. ठीक आहे, चला बघूया आपला नेक्स्ट एक्झाम्पल. सो स्टुडंट, 8 नंबरचं एक्झाम्पल आहे word problem. In triangle ABC the measure of angle A is equal to the sum of the measure of angle B and angle C. आपण काय करूया, उदाहरण व्यवस्थित वाचूया आणि त्यानुसार कृती करूया. आता सगळ्यात पहिले ट्रायंगल ABC एक तुम्हाला दिलेला आहे. समजा आपण काय करूया, हा तुमचा ट्रायंगल ABC पकडूया. समजा हा तुमचा काय आहे ट्रायंगल A B आणि C असं नाव देऊया, ABC. मुद्दाम मी अशा पद्धतीने नाव दिलं. Triangle A, the measure of angle A, हा जो ए अँगल आहे त्याची मेजरमेंट कोणा बरोबर आहे, मेजर ऑफ अँगल बी आणि सी, बी आणि सी च्या मेजरमेंट बरोबर आहे. मग आपण काय करूया, बी अँगल एक्स मानूया आणि सी अँगल वाय मानूया. मग अँगल ए काय येईल तुमचा, एक्स प्लस वाय येणार आहे, कारण त्यांनी आपल्याला कंडिशनच दिलेली की अँगल ए हा बी आणि सी च्या बेरजे एवढा आहे. मग सगळ्यात पहिले सोल्युशन करताना आपण काय करणार, let the measure of angle B, measure of angle B is equal to x degree मानूया आणि जो अँगल सी आहे, let the measure of angle C Is equal to y degree. Y degree मानूया. त्यानंतर by the given condition, by the first condition, first condition नुसार काय म्हणतात की अँगल जो ए आहे, angle A is equal to addition of angle B plus angle C बरोबर आहे. म्हणजे इन शॉर्ट अँगल ए कोणाबरोबर आहे? बीचं काय आपण एक्स डिग्री आणि एचं काय मांडलं आपण? वाय डिग्री. यांच्या ऍडिशन बरोबर काय आहे तुमचा अँगल ए आहे. ठीक आहे, इथपर्यंत I think तुम्हाला छानपैकी व्यवस्थित क्लिअर झालं असेल. पुढे काय म्हणतात? The ratio of the measure of angle B and C. आता सेकंड कंडिशन आहे, दुसरी अट आहे तुमची. By the second condition, second condition दुसरी अट काय घातली आहे त्यांनी की त्यांचा जो रेशो आहे, मग आता रेशो म्हणजे काय रे? त्यांनी अँगल बी आणि सी चा रेशो, म्हणजे अँगल बी आपण वरती लिहूया, अँगल सी खाली लिहूया आणि त्याचा रेशो काय दिलाय तुम्हाला? रेशो तुम्हाला दिलेला आहे 4:5 दिलेला आहे, 4:5. आणि याच्यात जर आपण किंमत टाकली तर काय मिळेल रे? ह्या अँगल बी ऐवजी काय मांडलं आपण? एक्स डिग्री मांडलं, सी ऐवजी वाय डिग्री मांडलं आणि 4:5. आणि याचा जर आपण क्रॉस मल्टिप्लाय केलं तर काय होईल? 5 इंटू एक्स काय होईल तुमचा? 5x, 4 into Y काय होईल तुमचा? 4y होईल. ओके, अशा पद्धतीने तयार होईल आणि is equal to किंवा is equal to 4y मिळेल. मग आपण याचं इक्वेशन तयार करू शकतो, कारण की आपल्याला अशा पद्धतीचे सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी इक्वेशन तयार करावं लागणार आहे. मग कसं तयार होईल रे? 5x हा प्लस 4y इकडे जाताना मायनस 4y केला आणि is equal to 0 आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला इक्वेशन नंबर 1 हे मिळालेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झाला. अँगल बी एक्स वाय सी मांडला, त्यानंतर फर्स्ट कंडिशननुसार दोघांची ऍडिशन ही ए बरोबर आहे म्हणून x degree plus y degree हे झालं. त्यानंतर त्यांनी त्याचा रेशो दिलेला आहे, रेशो पण मी लिहून घेतला आणि क्रॉस मल्टिप्लाय करून एक इक्वेशन इथे तयार केलेलं आहे. मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे sum of the measure of all three angles of a triangle is equal to what? 180 degree. मग तुम्ही इथे लिहून घेऊ शकता, that is the sum of, ही सगळ्यांना एक कॉमन प्रिन्सिपल आहे की त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. मग आपण हे इथे लिहून घेणार आहोत. ठीक आहे, हे प्रिन्सिपल मी इथे लिहून घेतलं. मग त्याच्यानुसार काय होणार आहे तुमचा angle A plus angle B plus angle C is equal to 180 degree. मग angle A plus angle B plus angle C is equal to 180 degree आपण टाकून घेऊया. पण आपण अँगल ए काय आहे? अँगल ए हा आहे. मग आपण एच्या ऐवजी काय करूया? ही व्हॅल्यू टाकूया, एक्स प्लस वाय. ओके, बी ची व्हॅल्यू काय आहे? एक्सच आहे. सी ची व्हॅल्यू काय आहे? वाय आहे. Is equal to 180 degree. आता आपण इथे सॉल्व्ह करूया. मग आता हे ब्रॅकेट काढून टाकूया. आता हे दोन्ही इक्वेशन तुम्ही नीट ऑब्झर्व करा. एक तर काय करावं लागेल आपल्याला, हे इक्वेशनला फायने मल्टिप्लाय करावं लागेल. फायने कशा पद्धतीने? फायने जर मल्टिप्लाय केलं तर 5x 5x cut होईल, वायची किंमत मिळेल. किंवा अजून काय करू शकतो, या इक्वेशनला आपण 4ने मल्टिप्लाय करू, म्हणजे 4y 4y cut होईल आणि तुमचा आन्सर मिळणार आहे. मग तुम्ही कुठं काही केलं तरी चालणार आहे. मग आपण काय करूया, multiply equation number 2 by 4.
आपण शकतो Important पॉईंट त्याच्यावर काही
Multiply equation number 2 by 4. 4ने multiply करूया. इक्वेशन नंबर 2 कुठे आहे तुमचं? हे आहे, याला आपल्याला 4ने, मग ह्या 4ने तुम्हाला डायरेक्ट असेल करून दाखवते मी. 90 इंटू 4, मग 4 into x 4x 4y आणि 90 इंटू 4 360. हे झालं इक्वेशन नंबर 3. आता इक्वेशन नंबर 3 आणि तुमचं जे 2 1 आहे ते नीट ऑब्झर्व करा. आता काय झालं, इथे प्लस 4y आहे, इकडे काय आहे तुमचा मायनस 4y आहे, दोघं काय होतील, कट होईल. मग इक्वेशन नंबर 1 प्लस 3 करणार आहे. इक्वेशन नंबर 1 प्लस 3 करणार आहे. 1 काय रे तुमचा 5x plus 4y, sorry 5x minus 4y is equal to 0 आहे आणि इथे 4x plus 4y is equal to 360 आहे. मग आता इथे बघा ॲडिशन केल्यानंतर plus 4y minus 4y काय होईल तुमचं इथे कॅन्सल होईल. इथे झालं तुमचं 9x, 9x is equal to 360 आणि मग पुढची व्हॅल्यू तुम्ही फाइंड करू शकता. पण आता इथे मला बोर्ड इकडचं रफ करावं लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. सगळ्यात पहिले अशा पद्धतीचे एक्झाम्पल आल्यानंतर एक डायग्राम काढून घ्या. डायग्राममध्ये ए ची जी अँगल ए आहे तो बी आणि सी च्या ॲडिशन बरोबर आहे, मग त्याच्यानुसार मी दाखवून घेतलं. त्यानंतर काय केलं मी, फर्स्ट तुमची जी कंडिशन आहे त्याच्यानुसार हे इक्वेशन तयार करून घेतलं. सेकंड कंडिशननुसार त्याचा रेशो तयार करून घेतलं, एक इक्वेशन मिळालं. त्यानंतर मला माहिती आहे त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश आहे, ते प्रिन्सिपल वापरलं आणि ते प्रिन्सिपल वापरून मी अजून सेकंड इक्वेशन पण तयार केलं. सेकंड इक्वेशन तयार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे आता फर्स्ट आणि सेकंड याचं कम्पेअर केल्यानंतर मला याला कशाने तरी मल्टिप्लाय करावं लागलं, जेणेकरून मला सायमल्टेनियस इक्वेशन इलिमिनेशन किंवा सबस्टिट्यूशन मेथडने सॉल्व्ह करता येईल. आणि मग मी याला 4ने मल्टिप्लाय केलं. 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर हे सगळं मिळालेलं आहे. आता मला मिळणार आहे एक्सची व्हॅल्यू. तुम्ही स्क्रीनशॉट काढा, मी इकडचं रफ करते. मग आता इथे काय आलं रे बाळांनो, 9x is equal to 360. परत एकदा लिहून घेते, 9x is equal to 360. मग एक्सची व्हॅल्यू काय येईल तुमचा, 9 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा डिवाइडला, 9 1 जा 9, 9 4 जा 36. सो एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे 40. म्हणजे पहिला जो अँगल मिळालेला आहे ए एक्स म्हणजे काय तुमचा अँगल बी जो मिळाला आहे तो किती मिळाला 40 डिग्री. पहिला आन्सर इथे मिळालेला आहे. आता आपण ही व्हॅल्यू एका इक्वेशन मध्ये पुट करू जेणेकरून आपल्याला बाकीच्या व्हॅल्यूज मिळणार आहे. Okay, putting the value x in equation number 2 मध्ये टाकूया. 2 मध्ये आपण इथे टाकूया. 2 काय आहे तुमचं equation number x plus y is equal to 90 degree. Okay, मग x ची व्हॅल्यू 40 आलेली आहे ती टाकली. y ची व्हॅल्यू काय येणार आहे बघा. मग y ची व्हॅल्यू तुम्हाला इथे लगेचच मिळून जाईल. काय मिळणार आहे, हा इकडे प्लस 40, इकडे जाताना मायनस 40 होणार आहे. किती येईल मग तुमचं? 90मधून 40 गेले, किती उरले? 50. 50 तुम्हाला मिळालेली आहे. म्हणजे अँगल जो बी आहे तो 40 डिग्री मिळाला, वाय म्हणजे हा सी अँगल तो 50 डिग्री मिळाला. आता ह्या दोघांची ॲडिशन म्हणजे हा ए काय येणार तुमचा? 90 डिग्री येणार आहे. म्हणजे हा ट्रायंगल तुमचा असा तयार होईल, 90 डिग्रीचा अशा पद्धतीने तयार होणार आहे. ए बी सी हा तुमचा 40 डिग्री, हा 50 डिग्री, हा 90 डिग्री आला म्हणून आपण असं तयार करणार आहोत तो अँगल. मग अँगल ए काय येईल तुमचा? एक्स आणि वायच्या ॲडिशन बरोबर येईल. मग अँगल ए म्हणजे 40 plus 50 is equal to तुमचा अँगल ए आला काय? 90 डिग्री. सो अशा पद्धतीने खूप सिम्पल एक्झाम्पल होतो 5 मार्क्सचं, की ज्याच्यामध्ये तुम्हाला तीनही अँगलची मेजरमेंट फाईंड करायचे होते. मग आपण ह्या पद्धतीने वर्ड प्रॉब्लेम छानपैकी ते सॉल्व्ह केलेला आहे. 2-3 टाइम्स सोडवा, रिपीट करा तुम्ही, तुम्हाला नक्की आउट ऑफ मार्क्स मिळतील या तुमचे या जो क्वेश्चन नंबर 8 आहे त्याचे. सो अशा पद्धतीने आज आपण प्रॅक्टिस सेट 5.2 मध्ये आतापर्यंत 8 एक्झाम्पल्स आपण क्लिअर केलेले आहे. पुढचे जे उदाहरणं आहेत आपण दोनच एक्झाम्पल राहिलेले आहे ते बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघताय ते पण तुमच्या शाळेचं नाव लिहा, तुमचं नाव लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे नोटिफिकेशन बेल आहे ती पण ऑन करा आणि तुमचे जे फ्रेंड्स आहेत 7, 8, 9 स्टँडर्डचे त्यांना पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.